राज्यातील शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. महत्त्वाच्या ताज्या शेतीविषयी झटपट बातम्या आपण बघूया. सुरुवात करू. जमीन रूपांतरण अभय योजनेला वर्षभर मुदतवाढ, शेतकऱ्यांना दिलासा. कृषी निविष्ठा वितरणात 280 कोटीचा घोटाळा, अंजली दमानिया यांचा धनंजय मुंडे यांच्यावर मोठा आरोप, राजीनामा घेण्याचा सुद्धा पुनरुच्चार. विदर्भातील बाजारातील तुरीचा दर 6800 ते 7421 रुपयांवर, दर हमीभावाच्या खालीच नव्या तुरीची आवक वाढली. ऋषी आणि कृषी नसते तर देश केव्हाच संपला असता, श्री श्री रविशंकर. विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. साखर उत्पादनात घसरण सुरूच, जानेवारी अखेर 165 लाख टन साखरेचे उत्पादन. किती दिवस घसरण चालणार? गूळ कारखाने कायद्याच्या कक्षेत आणण्याच्या शिफारसी. प्रतिदिन 100 टनांपेक्षा अधिक गाळप करणाऱ्या गुऱ्हाळांवर निर्बंध शक्य. वीज दरवाढीची टिश्यू कल्चर कंपन्यांना धास्ती. आर्थिक स्थिती बिकट असताना फटका बसण्याची शक्यता, रोपेही महागणार. सोयाबीनला आधीच दर मिळेना, आता भरला लुटीचा बाजार. नोंदणीसाठी क्विंटलला 150 रुपये मागणीची ध्वनिफीत व्हायरल. तापमानात वाढ, उन्हाळ्याची चाहूल. राज्यात थंडी कमी झाली असताना आता उन्हाच्या झळा वाढलेल्या दिसत आहेत. त्यानंतर बातमी आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा आज दीक्षांत सोहळा. राज्यपाल, कृषी मंत्री, कामगार मंत्री, राज्यमंत्री राहणार उपस्थित. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयी झटपट अशा बातम्या. नवीन बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.